मुलांच्या दंगामस्तीला आपण कधीच थांबवू शकत नाही आणि यांच्या लपून छपून खाण्याच्या सवयींनाही. पण आता चिंता नाही. आता मी यांना रोज देते बेस्ट टॉनिक, दोन तन्वी शता टॅबलेट्स, ज्यात आहेत हर्बल तन्वी सत्वाचे गुण, जे देतात एनर्जी आणि माझ्या फॅमिलीला ठेवतात हॅपी, हेल्दी.
थकवा नाही, हेअरफॉल नाही, त्वचा उजळली चमकदार. ॲसिडिटी, पिंपल्स, डोकेदुखीवर तन्वी शता असरदार.
रोज घ्या तन्वी शता टॅबलेट.
शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना महाडमध्ये शुक्रवारी घडली आहे. या अपघातात सुषमा अंधारे आणि पायलट सुखरूप आहेत. तांत्रिक कारणामुळं हे हेलिकॉप्टर कोसळलं. महाडमध्ये सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच ते क्रॅश झालं. या प्रकारावर आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपली काय प्रतिक्रिया दिली आहे ती बघूयात.
परंतु ती त्यांच्या पचनी पडत नाही त्या नेत्यांच्या आणि तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्या. पण मी तिला आत्ता फोन पण केला होता, पण तिने उचलला नाही, काही गडबड होती ते माहिती नाही. पण मी तिला फोन करून म्हणजे तिला विचारपूस करणार होतो. जशी ती सभेमध्ये माझं बऱ्याचशा वेळेला नाव घेत असते, भरत भाऊ भरत भाऊ म्हणून, आणि तिने तिचं मी अभिनंदन करतो की एका मागच्या मुलाखतीत तिने बोलली, इतर बाकी आमदारांचं नाही सांगत, पण भरत शेठचं जे काय कनेक्टिव्हिटी आहे मतदारसंघात तिची तिने मला दाद दिली, त्याबद्दल तिला धन्यवाद देतो. आणि तिचं कुठेही काही अपघात बिपघात काय होऊ नये म्हणजे ईश्वराकडं प्रार्थना करतो की आमच्या बहिणीला शतायुष्य व्हावं.